नीट नीट अंगावर पडल.
दिन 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 ती कपडे घाला, गिफ्ट घाला, मग काय म्हणतात खर्डन घाला.
काय काय? हम्म हम्म खाली सुद्धा उतरा ना, आणि इथं असलं पाचा टन बिचा टन आणि पर्या पर्या नीट चला पडशील वाघ. तर तोंडाला काय झालंय बघा मित्रांनो, काय अचानकच असं व्हायला लागलंय बघा. हो का, <laughs> जसं जसं वाळायला लागलंय तसं तसं या काय असं वाळत चाललंय. या केसाला जर नसतं लागलं तर तुम्ही ओळखलं नसतं की नेमकं काय झालंय. आता या केसाला लागलंय त्याच्यामुळे तुम्हाला ओळखू आलं की नेमकं हे काहीतरी तोंडाला लावलंय. नाहीतर आता हा असं लांबून समजा मी धरलं असतं असं, आणि हे जर नसतं लागलं तर बघा <laughs> कसं दिसतंय.
पप्पा तू जसं जसं ते वाढत चालले तसं तुम्ही भूत दिसायला.
परी आ भूत चिवड्या उठला की चिवड्याला बिहोसूच.
हं. पप्पा तेव्हा मम्मीने संध्याकाळ लावलेलो.
हा
अरे मम्मा ती ढू मम्मा ढू करते बघा तुम्हाला.
तर आज आहे तुळशीचं लग्न. काल होतं पण लावलं नाही, काल आज दोन्ही करतात. तर आज आपण सग काल रात्री सगळं सामान आणून ठेवलंय, फटाके आणून ठेवल्या वाजवायसाठी. आणि
तर मित्रांनो माझी बंदूक आहे. पप्पाला म्हणत होती पप्पा दोन घ्या दोन घ्या, नाही माझं ऐकलंच नाही. आता माझ्या बंदुकीसाठी घेते त्या माझी बंदूक सारखी घेते. पहिली मला
जी बारकी बंदूक आहे का मित्रांनो कुठे गेली काय माहितीये का? तर हा हे तोरण कसं वाटतंय मित्रांनो?
या खा खा खा
हे तोरण खरं तर बाहेर आणलं होतं मी, पण काय झालं बाहेर विशेष ती ही फडशी आहे ना आपली पोरची, आणि त्याला खिळा मारायचं ध्यानातच राहिलं नाही आमच्या. ज्यावेळेस तो ह्या लाईटीवाला आलता त्यावेळेस मारून घ्यायचं होतं, ध्यानातच नाही. आणि आता तिथं होल पाडायसाठी राहिलं, मग डायरेक्ट हिथंच लावून टाकलं. त्याच्यामुळे आता जाऊन द्या. आणि हे बंदूक हे धावकी धावकी धावायची आहे ही बंदूक, मला लय आवडते.
तर मित्रांनो
टिकल्या टाकायच्या धाड करून धुरबीर एवढा निघतोय आणि भारी म्हणजे एकदम.
तर मित्रांनो बाहेर एवढा आवाज येत नाही, एकदम घरात बॉम्ब फुटल्यासारखं.
गेल्या वेळेस गेल्या वेळेस मॅच उडवलं होतं जास्त, ह्यावेळेस परीला ते मग गेल्या वेळेस बटन बी दबत नव्हतं परीचं, आणि ह्या वेळेस परीला चांगलं जमतं त्यामुळे परीनं माझा हात लागायच्या आधीच उडून टाकलं. म्हणून मी रात्री माझ्यासाठी स्वतः बारा पाकिटं घेऊन आलोय वाजवायला <laughs> माझ्यासाठी.
हो का मित्रांनो, हे आहे त्याच्या टिकल्या.
नंतर बारा पाकिटं घेऊन आलोय म्हणलं वाजवायला, गेल्या वेळेस भेट ह्यावेळेस भेटलंच नाही. तर चला तुळशीचा आता उस्ती आणायला जायचं संध्याकाळी.
हो का मित्रांनो, ही असते ही थांबा तुम्हाला ह्याच्यात मधलं दाखवतो.
हा
अरे पण
ही अरे माहिती आहे त्यांना, सगळ्यांना माहिती आहे, बंदूक सगळ्यांकडे मिळते बाळा.
हो का, ही असं गोल असते त्याच्यात म्हणजे फटकन धुवून निघतो.
चला आता चिवलं उठवलं ना भिडू भिवतोच, पुसतच नाही तवर.
पप्पा पप्पा तो का तुमचं वाळायला लागलं
हम्म. हा वाळा लागलं बघ कसं तोंड पडायला लागलंय.
भूत दिसायला.
असं कर की तुम्ही असं करतो. तर बघा पूर्ण वाळत चाललंय, आता थोडंसं राहिलंय ना. आता आपण राहायला येऊन किती दिवस झाले ही खड्याचं काही शोष खड्याचं आज निवाण.
पप्पा मी चालू करणार.
तर आज जातो रिंगा आणतो, इटाचं करणार होतो पण इटा पुरल्या बी नाही त्या, त्यामुळे आता गोल रिंगा आणतो आणि रिंगात ते पाईप सोडून कसं दिसतंय तोंड कांचन आटूर वाटतो का नाही. हे काल आता शेड उघडून बघतो नेमकं, लय दिवस झालं उघडलं नाही.
नो आमचा पप्पा कुलूप खोलत्यात, बघू काय चालतं. मित्रांनो एका दिवशी लय भयानक पाऊस गेलता आणि लय मोठा भयानक पाऊस झालता. इकडं सगळं शेड मध्ये आमच्या पाणी घुसलेलं, इजा लावत होत्या. तसल्या पडत्या पावसात आमच्या दरवाजा निघलेला. चला बघू आपण. नाही बरंच काय सामान आहे, पप्पा उचलून ठेवत आहेत. पप्पा इकडे तोंड दाखवा तुमचं. नो तुम्ही आम्ही ह्या एका टांकीत पवलो आहेत, तो चला तुम्हाला दाखवते ते टंक. मित्रांनो ही आम्ही ह्याच्यात पवलेलो. नका पप्पा खोऱ्यान पाठी घेऊन चाललेत. चला बघू हे कुठं जातात. नका पप्पा ही माती वडतात. ही आहे आमचा शोच खड्डा, पाहू शकता पप्पा उतरल्यात. इथं पाटी आहे, तेव्हा बादली कशी फेकून देतो. पप्पा तुमचं एकदा तोंड दाखवावं. पप्पा सगळं वाळून गेलं आता. मित्रांनो माझा व्हिडिओ येत आहे बर्थडेचा, नक्की बघा. नो पप्पा माती काढत आहेत. मम्मी काय ग? तर मित्रांनो पाहू शकता किती ऊन पडलंय आणि त्यातला ही झालं काय म्हणते त्याला, अरे मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता लय ऊन आहे. हो का, किती ऊन आहे. आम्हाला एका दिवशी लय ऊन होत आणि एका दिवशी
कामाची सवय नसली ना लय धापी पडती बर, धापी ते बरं का. आता हे झाला खड्डा लेवल केला, आता रिंगा आणायला जातो. हा लय अवघड आहे कामाची आज सवय असणाऱ्याला काय टेन्शन नाही, पण नसणाऱ्याला लय त्रास. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे काय लावलं हे सांगायचं विसरलो मी तुम्हाला. काय ग हे?
Face pack, Ayurvedic face pack.
आ Ayurvedic face pack संध्याताईनं आणलं होतं आणि ती मला लावले बायकोनं. पण हे घामामुळे झालं काय की रिटर्न प्रगती, मला आता घाम आलता, ते खोरे नाही.
बघू तोंड.
तर मित्रांनो हे आवळा आहे, आवळा परीला मी तिला वाटलं काहीतरी लई भारी आहे काय की, मी कधी खाल्लाच नव्हता. बाहेर रडायला लागली द्या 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 म्हणून, तिला तुकडा आणि खाल्ला, तो आणि वाकडा तिकडे करायला लागले. बघ मी कसं खातो बघ.
तुम्ही चोखताय.
चोकत नाही, चावून खातोय. आवडा कुणा कुणाला आवडतो नक्की कमेंट करा.
तुम्ही मला अर्धा तुकडा द्या.
नको, नाही खातो, फेकून देते.
हो.
नाही भेट, नाही भेट कडून डच झालाय. इकडे बघ माझ्याकडं.
चल इकडे. ये इकडे चल.
प्यायला लागलं, प्यायला लागलं.
इकडे बाब्या. घाबरलं नाही पलीकडे. इकडे चल. काय झालं?
इकडे बघ शिव या काक. तोंड धुतलंय, काय फरक वाटतोय का? बरे, काय फरक वाटतंय का?
पप्पा चंद
होय, काय फरक पडला का?
अहो दुसऱ्या दिवशी असतो रिझल्ट.
अरे बापरे, मला वाटलं लगेच रिझल्ट असतो, दुसऱ्या दिवशी रिझल्ट आहे.
पप्पा पप्पा तुम्ही तर चंद्र चंद्राला चलो.
हम्म. चला ऊस आणायला जायचं, चलो. काय
तर मित्रांनो, इतक्या वेळ पप्पा जोक सुचवत बसलो होतो, आता चालू आहे आम्ही.
सुचलाच नाही जोक, आज पण नाही व्हिडिओ बनवला. आणि माग माघारी ऊस तर झालं पाहिजे सगळं दोन
आज नाही
तुमच्या कोणी किरतो
दो दो कावाचा हाय बांधकामाच्या टायमाला त्याला सिमेंट लागलंय. आणि चला आता आप आम्ही चाललोय ऊस आणायला. चला ऊस घेऊन येऊ.
चलो
आ? चला, काय घेतलं ऊस? चिव काय घेतला ऊस? खाली सुद्धा उतरा नाही, तर असलं पाचा टन बिचा टन. आणि पर्या पर्या नीट चला, पडशील वाघ.
आओ पप्पा, इकडे ऊस काढताना माझा पाय घसरलेला,
नीट चालायचं नीट. हो, ही बी ओळखीचेच निघले.
मला घुस नाही चिवला, मला घुस यायला.
<laughs> परीला ओळखतात, ओळख झाली की लगेच म्हणते जावा घेऊन, किती घ्यायचं आहे, काय करायचंय, लय मोठा ऊस नेऊन एक ऊस लय झाला, खायची बी नाही ती. ते म्हणते जावा काय घ्यायचं ते घेऊन जावा, काय करायचंय नासधूस व्हायला.
आओ थांबा की.
चला चला.
चला
तर सगळं झाली रांगोळ वगैरे लावून. अरे
ह्याच्यात कलर भरायच्यात अजून
कलर भरायच्यात.
नाही
का नाही?
का बघ बरं.
मग
हे वरची रांगोळी काढली आणि आपली तुळस कशी आहे बघा.
पप्पा दोन दोन काढा मम्मीनी.
तुळशीचं रोप आताच लावलेलं आहे.
आ
अग दोन काढा, अग दोन एक.
काय झालं? या दोन दिवसात लयच बोर काढा मारायला, तिथं बी अजून बोर मारायला चालू आहे तेव्हा तिकडं. काल एक मारलाय, आज एक चालू आहे, रोज दणका आहे बोरचा निसता.
तर मित्रांनो, एवढा मोठा पप्पानी आणला, आता इथं कापायचं याला.
तिथनं कापावं लागेल का तर ते बसतच नाही, लय हाईट होती.
आणि आता ह्याला हम नम खायचं.
रांगोळ पण काढून झाली आणि फोर व्हील लाईट लावली मस्त पैकी. आणि ऊस कटिंग केला तेवढा लावला.
पप्पा
अगं बाय, ही ऊस जास्त झाला होता आणि लेकरांना खायला काढलं कांडके. आणि इकडं मस्त पैकी तोडून लावलाय. आता थोड्या वेळानं आपण पूजा करूया, लग्न लावूया लग्न. तर आप आपल्या इकडं जनावर बघा किती असतात, शेजारी पाजारी. ह्या बघा खायला आलंय. इकडं पण एक आहे. <laughs>
बाबा तिकडे बघा, जत्राच आहे पूर्ण.
जत्रा दावली की जत्रा. ए गाडव इथलीच आहे ती बघा, आमच्या शेजाऱ्याचीच आहे ती.
आता पप्पा ऐ, आता ही जाते ती
रात्रीच्याला सोडतात. हा जाते ती, कवा जातात.
खबर जाते ती काय माहिती. पप्पा ऐ.
हे बघा इथं दोन आहेत, काळ्या कलरची एक गाय आहे आणि इकडं ही दोन आणि एक तीन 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 तीन. काय म्हणते बाबू?
तर मित्रांनो, आता तुळशीचं लग्न चालू आहे.
चालू आहे नाही मांडामांडी चालू होता. थोडा वेळ मंगलाष्टिका लावायची.
ए मंगलाष्टिका कुठं लग्न लावायचं मला की.
हम्म हा
ती कपडे खायला गिफ्ट खायला मग काय म्हणतात खर्डन घाला.
हम्म हम्म मम्मीने मला नवी कपडे घेतलीच नाही ती.
अहो घेतली मी तुम्हाला गिफ्ट दिली.
प मम्मीने घेतली नाही म्हणून मी घातल्या. तुला घेतली, परीला घेतली नवीन. हो
तुम्हाला मी तुम्हाला गिफ्ट दिली, गिफ्ट दिली.
काय दिली? गिफ्ट दिली कोणाला?
हा तुम्हाला
कोणी?
मी गावात मी दिली गिफ्ट.
कुठं आहे? होय नाही की
हा अहो पप्पा गावात मी
चला.
झालं का?
चला गावात दिली मी
हम्म.
करायची मंगलाष्टिका चालू.
हम्म.
गावात.
तर फायनली तुळशीचं लग्न झालेलं आहे आणि पटापट जेवायला या. परत म्हणू नका बोलवलं नाही. तुझ्या आईबापाला सांग जेवून जा. हा परत म्हण नको माझ्या आईबापाला विचारलं नाही जेवायला, आहे ना परी?
हो तुमचं सांगा.
हा
तर आता आम्ही फटाक्या वाजवतो. आम्हाला मागासपासून दम निघा नाही, आम्ही लय कंट्रोल केलंय. गेल्या वर्षी नाही आतापर्यंत बऱ्याच वेळेस मी कंट्रोल केलं. मला तर फटाक्या वाजवायला लय आवडतं त्या, त्यामुळे आता चला फटाक्या वाजू.
उदबत्ती दिन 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 दिन
नीट नीट अंगावर पडल. काय काय then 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 तिच्या लक्ष ठेव तिच्याकडं. तुझी साडी जरा पा आतमध्ये चुपून घे की. हो कशी एकटी शिकडं खेळती. ह्योक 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 पोळायला बरं का बाब्या.
नाही दोन दोन हजार तिकडे
आणि टाकते कुठं? तिकडं ताराच्या पलीकड.
पप्पा रांगी रांगी दोन्ही होते मला.
हम्म हा.